उल्लेख आहेत. काय विरोधी पक्षनेते आपल्याला काय म्हणतात?
दालनात बोललो होतो आम्ही, आता आझाद मैदानावर गेलो होतो. शक्तीपीठ मार्गाविषयी हजारो लोक आझाद मैदानावर विरोध म्हणून बसलेले आहेत आणि हा बारा जिल्ह्यातून जाणारा मार्ग, याला एक विरोध शेतकऱ्यांचा विशेषतः, कारण बागायती जमीन सगळी या भागात भूसंपादनासाठी आणि तत्कालीन मुख्यमंत्री यांनी स्वतः कोल्हापूरला जाऊन हा मार्ग होणार नाही अशा प्रकारची घोषणा केली होती. नाही नाही चांगलं, आम्ही जाऊन आलो आता. फक्त कोल्हापूरचे ते, बारा जिल्ह्याचे नाही. आणि म्हणून या मार्गाला एक जनतेचा विरोध आहे आणि तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी हा होणार नाही अशा प्रकारची घोषणा केलेली आहे सभापती महोदय, तरी याच्यात शासनाने भूमिका स्पष्ट करावी अशी माझी विनंती आहे की कारण जनतेचा एवढा विरोध असताना, पॅरलल रस्ते सगळे उपलब्ध असताना अशा पद्धतीनं एखाद्या रस्ते झाले पाहिजे, विकासासाठी आवश्यक आहे, मान्य आहे मला, परंतु जनतेच्या भावना सुद्धा सरकार जपणार का हा माझा प्रश्न आहे.
माननीय मुख्यमंत्री.
सभापती महोदय, सन्माननीय सदा विरोधी पक्षनेत्यांनी जो विषय मांडला, शासनाची भूमिका स्पष्ट आहे. शासनाला शक्तीपीठ महामार्ग करायचा आहे, मात्र त्याच वेळी तो लादायचा नाहीये. मागच्या मुख्यमंत्र्यांनी आणि आताच्या उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही हा लादणार नाहीये. त्यामुळे आमची चर्चा सुरू आहे आणि चर्चेचं फलित असं आहे, माननीय बंटी पाटील साहेब, माननीय मुश्रीफ साहेबांच्या उपस्थितीत आम्ही कोल्हापूरच्या एअरपोर्टला पोहोचलो तेव्हा शेकडो शेतकरी तीन तास माझी वाट पाहत बसले होते.
चर्चा नाही. मागतो तुम्ही चर्चा.
त्यांनी एक हजार शेतकऱ्यांचं कोल्हापूर जिल्ह्यातलं मला निवेदन दिलं आणि त्यांनी मला आव्हान दिलं आहे की यातली एकही सही खोटी असेल तर आमच्यावर कारवाई करा. आणि त्यात त्यांनी सांगितलं की आम्हाला शक्तीपीठ महामार्ग हवाय, आम्ही त्याच्याकरता जागा द्यायला तयार आहोत आणि आपण हा रद्द करू नका. एवढंच नाही तर वर्धा जिल्हा, यवतमाळ जिल्हा, सांगली जिल्हा, प्रत्येक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी सह्यांचं निवेदन दिलेलं आहे की आम्हाला शक्तीपीठ महामार्ग करायचा. शक्तीपीठ महामार्ग हा केवळ शक्तीपीठांना किंवा आपल्या आस्थेच्या केंद्रांना जोडणारा महामार्ग इथपर्यंत मर्यादित नाहीये. हा महामार्ग मराठवाड्याच्या पाच जिल्ह्यांचं जीवनमान बदलणारा महामार्ग आहे. त्या पाच जिल्ह्यांना पोर्ट कनेक्टिव्हिटी देणारा मार्ग आहे. त्या पाच जिल्ह्यांना पूर्णपणे औद्योगिक पटलावर आणणारा मार्ग आहे. आणि म्हणून आणि नुसतेच मराठवाड्यातलेच पाच जिल्हे नाही, त्यात विदर्भातले एक दोन जिल्हे आहेत, पलीकडचं आपल्या देखील काही पश्चिम महाराष्ट्रातला भाग आहे. त्यामुळे हा महामार्ग केवळ अट्टहास नाही आहे, तर जसं समृद्धी महामार्गाने आज जवळपास बारा जिल्ह्याचं जीवनमान बदलून टाकलेलं आहे आणि ज्या वेगानं त्या ठिकाणी त्याचं परिवर्तन होत आहे तशाच प्रकारे या महामार्गाने हे परिवर्तन होणार आहे. आम्ही जरूर आपल्यासोबत बसून शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेऊ, कोणाच्या असतील तर त्या अडचणी दूर करू. पण माझी देखील आपल्याला विनंती आहे की या सर्व जिल्ह्यांच्या विकासाकरता आज मला सांगा की कोल्हापूरवरनं पाऊण तासात मोपा एअरपोर्टला जाता येईल, तासभरात जाता येईल. यांनी जे काही आपलं कॉमर्स आणि बिझनेस आहे याच्यात फरक नाही पडणार, परिवर्तन नाही होणार त्याच्यातनं. त्यामुळे हा महामार्ग काही आमचा अट्टहास नाही आहे, महाराष्ट्राच्या विकासाकरता अत्यंत महत्वाचा असा महामार्ग आहे. आणि आता शेतकरी हे मैदानात उतरले आहे. आज जसा मोर्चा आला याच्या तिप्पट मोठा मेळावा आता शेतकरी याला समर्थन देणारा घेणार आहेत. आणि म्हणून माझी आपल्याला ही विनंती आहे, आपण त्याच्यामध्ये मध्यस्थी करावी, त्यांच्या अडचणी असतील तर त्यांच्याशी चर्चा करावी, त्या चर्चेतनं आपण मार्ग काढू, कोणावरही न लादता. आपल्याला कल्पना असेल की ज्यावेळेस समृद्धी महामार्ग झाला त्यावेळेस अशाच लोकांच्या विविध संकल्पना होत्या, पण ज्या गावामध्ये त्या ठिकाणी सभा झाली त्या गावाने अख्खं गाव त्यांनी कन्सेंट अवॉर्डने सगळ्या जमिनी दिल्या. कारण सुरुवातीच्या काळात शेतकऱ्यांना असं वाटतं आम्हाला पैसे मिळतील की नाही, किती मिळतील, कमी मिळतील का, पण एकदा त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला योग्य भाव मिळतो आहे, म्हणजे त्यांची जमीन जाते त्याच्या चौपट पाचपट भाव आपण देतो आणि त्याचा त्याला फायदा असा होतो की पैसेही मिळतात, ते बिन याचे पैसे मिळतात, टॅक्सचे पैसे मिळतात आणि त्याच्यात तो त्यापेक्षा जास्त जमीन देखील घेऊ शकतो. आणि म्हणून हा आपला सगळा खटाटोप आहे. तर आपण देखील याच्यामध्ये मदत करावी अशा प्रकारची विनंती आहे.